लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाविकास आघाडीचे मध्य मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार वसंत गीते यांना मराठा समाजानं जाहीररित्या पाठिंबा दर्शवलाय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज मराठा समाजाची बैठक तुपसाखरे लॉन्स या ठिकाणी झाली. दुपारी 4 वाजता बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. खासदार राजाभाऊ वाजे, सुनील बागुल, केशवांना पाटील, हेमलता पाटील, शाहू खैरे, माजी आमदार नितीन भोसले, दत्ता गायकवाड, संजय चव्हाण, वसंतराव ठाकरे, ॲडव्होकेट विशाल वावरे आदी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत बैठकीला प्रारंभ झाला. मध्य मतदारसंघातून वसंत गीते यांचे हात बळकट करण्यासाठी मराठा समाज त्यांच्या पाठीशी आहे, असं या सभेतून स्पष्टपणे सांगण्यात आलं. दरम्यान या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केलेले आहे.
तुम्ही congress चे जेवढेही पुढारी पाहिले असेल, बऱ्यापैकी त्याच्यातले मराठा समाजाचे लोक होते. आपण जेवढे कडक टोपी बिपी सगळे जेवढे बघत होतो ते सगळे congress चे पुढारी हे सगळे बऱ्यापैकी मराठा समाजाचे होते. ते कमी झाले. शिक्षण संस्थेमध्ये अडचणी उभ्या झाल्या. दुसरं त्यांच्या लक्षात आलं का सहकार क्षेत्र, हे सहकार क्षेत्रामध्ये संपूर्णपणे मराठा समाजाचं वर्चस्व आहे. मग त्या कोऑपरेटिव्ह बँक असतील, पतसंस्था असतील, ADC bank असेल, आणि ह्या संस्था जर आपण संपवल्या किंवा याच्यावर जर काही अटी शर्ती घातल्या तर मराठा समाज इथे सुद्धा कंट्रोलमध्ये येईल.
ही लढाई वसंतरावांची नाही, ही लढाई मशालीची पण नाही, ही लढाई महाविकास आघाडीची असली तरी ही लढाई भवितव्याची, ही लढाई आपल्या संविधान जतन करण्याची आणि भावी पिढीच्या आकांक्षाची लढाई. मराठा समाजाचं मन मोठं आहे, सागरासारखं अथांग आहे, सगळ्या नद्या सामावून घेतो तसं मराठा समाजाने सगळ्या समाजाला सामावून घेतलेलं आहे. पण सध्या राजकारणासाठी काही मंडळी त्याच्यात द्वेष पसरत आहेत, भांडणं लावत आहेत, दंगली घडवत आहेत. त्याच्यापासून मराठा समाजाने सावध राहिलं पाहिजे.
मोर्चे काढले, सरकारवरती दबाव आणला, पण त्या ठिकाणी पाहिजे त्या प्रमाणामध्ये आपले प्रश्न त्या ठिकाणी सुटले नाही. आणि म्हणून या ठिकाणी या मेळाव्याच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना मदत करावी अशी विनंती आपण सर्वजण करतोय.
जसं आंध्र प्रदेश राज्य त्या ठिकाणी निर्माण झालं, तिथं जगनमोहन रेड्डी म्हणून त्यावेळेस मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी त्या ठिकाणी एक कायदा पारित केला त्या विधान भवनामध्ये की राज्यामध्ये जितक्या काही नोकऱ्या त्या ठिकाणी असतील त्यामध्ये 80% नोकऱ्या या राज्यातीलच मुलांना त्या ठिकाणी मिळतील. आणि असाच कायदा भविष्यात आपल्याही त्या ठिकाणी विधान भवनामध्ये झाला पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी केंद्रीय उद्योग असतील त्यामध्ये सुद्धा 80% जसं आपण डिफेन्समध्ये मिलिटरीमध्ये त्या ठिकाणी जवान भरती होतात त्याच्यात झोन वाईज त्या ठिकाणी जवान घेतले जातात. वेगवेगळ्या प्रकारचे साऊथ झोन, नॉर्थ झोन असे काही झोन बनवलेले आहेत. त्याच पद्धतीने केंद्रीय उद्योग, केंद्रीय ज्या काही आस्थापना या ठिकाणी आहे त्यामध्ये सुद्धा 80% राज्यातील तरुणांना त्या ठिकाणी नोकरी मिळाली पाहिजे.
मध्य मतदारसंघाच्या विकासासाठी कायमच प्रयत्नशील असेल, मराठा समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील अशी ग्वाही यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार वसंत गीते यांनी बोलताना दिलेली आहे.
मी सर्वप्रथम आभार जे मानेल ते आदरणीय हेमलताताई पाटील यांचे आभार मानेल. मध्ये तुम्ही तिकीट मागत होतात, मी तिकीट मागत होतो, संजय चव्हाण पण तिकीट मागत होते, गजू नाना होते. आणि असं असताना घटक पक्षाचा एक सदस्य म्हणून या ठिकाणी मला आदरणीय udhhav thakre यांनी उमेदवारी दिली आणि उमेदवारी दिली असताना सर्वात अगोदर जो मोठेपणा दाखवला तो हेमलता ताईंनी दाखवला. आदरणीय चंद्रकांतजी बनकर भामरे साहेब यांचेही आभार मानेल. मला घरी बोलून मी त्यांचा जुना कार्यकर्ता म्हणून काम केलेले प्रतापराव वाघ कुटुंबातला आहे, मी एक तुमच्या कुटुंबातला सदस्य आहे. अनेक मी नगरसेवक केलेले आहे, सभापती केलेले आहे. संजय चव्हाणला सभापती करताना माझा सिंहाचा वाटा त्या ठिकाणी होता, तसंच मला महापौर करताना संजय चव्हाणचा सिंहाचा वाटा होता, हे मी कधी विसरणार नाही. आणि आंदोलन कोण करतो? जे सत्तेत ते आंदोलन करतात. केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, त्यांनी ठरवलं तर आरक्षण आणू शकतात, वाढवू शकतात, परंतु समाजामध्ये लावायची, ब्राह्मण नीती खेळायची आणि आपल्याला सतत त्यांनी खेळत ठेवलेलं आहे. कालच्या सभेत मी तेच सांगितलं की बडी भाभी इकडं एक बोलती आणि तिकडे जाऊन दुसरं बोलत असती. तिने ओबीसीच्या मेळाव्यात जाऊन तिथं टीका करायची आणि इथं मराठा समाजाच्या मिटिंगा घ्यायची, तिकडे हिंदू मुस्लिम दरी निर्माण करायची आणि निवडणुकीला सामोरं जायचं. तिला या महाराष्ट्रात तोंड दाखवायला जागा नाही, लक्षात घ्या. आज मराठा समाजाने मला पाठिंबा दिलाय, माझा 100% विजय हा निश्चित आहे.
दरम्यान मराठा समाजाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या बैठक प्रसंगी केशवअण्णा पाटील, माजी खासदार प्रतापराव वाघ, हरिभाऊ शेलार, सुभाष शेळके, संजय चव्हाण, राजेश दिंडे, हेमलता पाटील, दत्ता गायकवाड, सुनील बागुल, प्रकाश चव्हाण, नानासाहेब महाले, माजी आमदार नितीन भोसले, डॉक्टर BG वाघ, राजाभाऊ वाजे, सुनील बागुल, संजय चव्हाण, शाहू खैरे, नाना महाले, जगदीश बोरसे, प्रतापराव वाघ आदींसह मराठा बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.